शिवसेनेची सध्याची परिस्थिती पाहता आणि राज्याची पूर्ण राजकीय परिस्थिती पाहता सातत्यानं असा एक आरोप केला जातो की भाजपनं शिंदेंच्या शिवसेनेला वापरून घेतलं आणि ही सेना काही टिकणार नाही ही सेनात अनेक आमदार हे भाजपचेच आहेत आज नाव निघून जातील आणि जी उद्धव ठाकरेंची परिस्थिती झाली तशीच परिस्थिती याही शिवसेनेची होईल तुम्ही कसं बघता मला तसं वाटत नाही शेवटी बघा हिंदुत्वाच्या मुद्द्यावर दोन्ही पक्ष एकत्र आलेले आहेत सत्तेसाठी म्हणून एकत्र आलेलं नाही हिंदुत्वाच्या मुद्द्यावर जर आदरणीय शिवसेना प्रमुखांनी भारतीय जनता पक्षाबरोबर त्यावेळेस जर युती केली असेल तर शिंदे ती युती शिंदेसाहेबांनी आता टिकवलेली आहे मध्यंतरीच्या काळामध्ये उद्धवसाहेबांनी ती काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर जी आघाडी केली होती ती सर्वसामान्य मतदारांना पटली होती आणि त्यामुळे ती भूमिका आम्ही स्पष्टपणे करत भारतीय जनता पक्षाबरोबर गेलो एक गोष्ट तुम्हाला मी ह्या ठिकाणी सांगतो की शेवटी राष्ट्रीय पक्ष आणि राज्यस्तरीय पक्ष यामध्ये थोडस लोकांच्या मनामध्ये संशय हा असतोच कारण देशस्तरीय पक्ष चालवत असताना पक्षाच्या प्रमुखांना देशातल्या प्रत्येक राज्यांचा विचार करावा लागतो आणि प्रादेशिक पक्षाला आपल्या राज्याचा विचार करावा लागतो आम्ही असं म्हणत नाही आम्ही प्रादेशिक आहोत कारण आम्ही सगळीकडे प्रत्येक राज्यामध्ये आमच्या राज्यप्रमुख आहेत काही ठिकाणी आमचे नगरसेवक आहे काही ठिकाणी आमदारही आहेत परंतु शेवटी महाराष्ट्र हा आमचा बेस आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर मराठी न्यूज प्रत्येक e नक्की भेट द्या हिंदू हृदय सम्राट आदरणीय बाळासाहेब ठाकरे ज्या पद्धतीनं मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी शिवसेनेची स्थापना केली ती शिवसेनेचं धनुष्य बाध खांद्यावर घेऊन आदरणीय शिंदेसाहेब पुढे चाललेले आहेत आणि तर आम्ही त्यांच्या अनुयायी आहोत उद्या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय राजकारणामध्ये असं जर कोणाला काही वाटत असेल तर मला वाटतं ते योग्य नाही की वा आम्हाला वापरून घेत आहे कारण आम्हाला आमचे जे अधिकार आहेत तसंच जसं मराठीचा विषय झाला परवाच्या कॅबिनेटमध्ये आम्ही आमची भूमिका स्पष्ट केल्यानंतर देवेंद्रजींनी ती मान्य केली आमची भूमिका याच्यात आणखी एक मुद्दा येतो जो तुमचे विरोधक सातत्यानं आरोप करतात त्यांना ईडीबरोबर लढायचं नव्हतं त्यांच्यावर ईडीची कारवाई सुरू होती हात दगडाखाली होते म्हणून त्यांना पर्याय नव्हता म्हणून ते भाजप गेले नाही अगदी तुमच्या बाबतीत पण तुमच्यावर पण आरोप केला जातो की तुमच्यात इन्क्वायरी सुरू होती म्हणून तुम्ही सिलेंडर झालात म्हणून शिंदेंना काय सत्य आहे खूप दबाव होता बघा जर तसे आमच्यावर जे आरोपपत्र होते आणि ते आरोपपत्र एखाद्या पक्षामध्ये माणूस गेला किंवा त्या पक्षाबरोबर सहकारी म्हणून झाला नंतर ते आरोप काय मिटतात का बिलकुल मिटत नाही कोर्टातल्या केसेस काय विड्रॉल होतात का होता बिलकुल होत नाही आम्ही न्यायालयाने लढाई आजही लढतो आहे ना म्हणजे भारतीय जनता पक्षाबरोबर शिवसेनेने युती केली किंवा के प्रताप सरनाईक शिवसेनेचा सदस्य म्हणून भारतीय जनता पक्षाबरोबर अस असताना आमची जी लढाई हायकोर्टात आहे आमची लढाई जी सुप्रीम कोर्टात ती आजही चालू आहे मध्यंतरी इकडे तिकडे काहीतरी बातम्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा वृत्तपत्रांच्या माध्यमातून येत होतं असतात की मग प्रताप सर काय सरनाईकांना ईडीचा दणका प्रताप सरनाईकांनी जे काही न्यायालयामध्ये प्रतिज्ञापत्र सादर केलं होतं ते ईडी फेटाळलं वगैरे अशा पद्धतीच्या बातम्या आमची न्यायालयीन लढाई आहे ते चालू आहे शेवटी न्यायालयामध्ये जे अधिकार न्यायालयाला आहे त्या अधिकाराचा वापर करून न्यायालय निर्णय देईल तो आम्हाला बंधनकारक असतो